नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत करतो जॉब सारथी मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलला. महाराष्ट्र वन विभागामध्ये नऊशे वनरक्षक जागा तसेच नागपूर आणि चंद्रपूर वन विभागामध्ये पासष्ट वनरक्षक जागा निघालेल्या आहेत. या भरतीच्या परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी तसेच इंग्रजी विषयाचे प्रश्न आहेत. त्यानंतर महाराष्ट्र परिवहन मंडळमध्ये निघालेल्या आठ हजार शहात्तर वाहक आणि चालक पदाची भरतीसुद्धा निघालेली आहे. त्या भरतीमध्ये सामान्य ज्ञान, अंकगणित, मराठी, इंग्रजी विषयाचे प्रश्न आहेत. तसेच पुढे निघणाऱ्या पोलीस भरतीच्या परीक्षेला सुद्धा उमेदवाराला मदत होईल या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आधी सांगितल्याप्रमाणे तिन्ही भरतीसाठी परीक्षेत सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी, इंग्रजी आणि अंकगणित विषयाचे संबंधित प्रश्नमंजुषा आपण चालू करणार आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये पन्नास ते साठ प्रश्न याप्रमाणे एका विषयाचे किमान चार व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. परीक्षेत पात्र असणाऱ्या उमेदवारास परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. या Test Series चा आपणास फायदा होईल अशी आशा करतो. या व्हिडिओला लाईक करायला तसेच हा व्हिडिओ गरजू मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर जॉब सारथी मार्गदर्शक हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूयात हा व्हिडिओ. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला, मराठी वर्णमालेत एकूण कि किती मुळाक्षरे असतात? पर्याय आहे बारा, चौतीस, शेहेचाळीस आणि अठ्ठेचाळीस. तर याचे उत्तर आहे अठ्ठेचाळीस, म्हणजे क, ख, ग, अ, आ, इ असे अठ्ठेचाळीस मुळाक्षरं आपल्या वर्णमालेत असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, वाचनालय. वाचनालय हा दोन शब्दापासून बनलेला शब्द आहे. तर याचं अचूक उत्तर काय आहे? तर पर्याय दिले आहेत एक वाचन अधिक लय, बी वाचना अधिक लय, सी वाचन अधिक आलय आणि डी वाचना अधिक आलय. तर याचं उत्तर आहे पर्याय सी वाचन अधिक आलय म्हणजेच वाचनालय. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील शब्दापैकी तत्सम शब्द ओळखा. तर पर्याय आहे गृह, भाऊ, पाय आणि दूत. तर यातील गृह हे तत्सम शब्द आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, म्हण आहे इथं दिलेली, जुने ते सोने या म्हणीचा योग्य अर्थ द्या. तर पर्याय आहेत ए जुन्याचं जुन्याच वस्तूचं चांगल्या व उपयुक्त असतात, पर्याय बी जुने सोने चांगले, पर्याय सी जुन्या वस्तू पिवळ्या पडून सोन्यासारख्या दिसतात आणि पर्याय डी सोने हे जुनेच असते. तर यातील अचूक पर्याय आहे जुन्याच वस्तू चांगल्या व उपयुक्त असतात. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक पाच, अर्थ दर्शवणारा योग्य पर्याय निवडा.
षटकर्णी होणे याचा अर्थ काय असेल? यामध्ये चार पर्याय दिले आहेत. पर्याय ए गुप्त गोष्ट अनेकांना मा माहिती होणे, पर्याय बी सहज सहा जणांना माहिती असणे, पर्याय सी तीन जणांना माहिती असणे, पर्याय डी सहा जणांना किंवा सहा जणांनी मिळून ठरवणे. तर याचं उत्तर आहे गुप्त गोष्ट अनेकांना माहिती होणे, पर्याय ए. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा आहे, नामाच्या किंवा सर्वनामाच्या वाक्यातील दुसऱ्या शब्दाशी संबंध दाखविण्यासाठी लागणाऱ्या चिन्हांना काय म्हणतात? तर पर्याय आहे ए विरामचिन्ह, बी षष्ठी विभक्ती, पर्याय सी विधानार्थी वाक्य, पर्याय डी यापैकी नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय ए विरामचिन्हे. बघूयात प्रश्न क्रमांक सात, माझ्या घरी तू येणार ना हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे हे ओळखा. यामध्ये पर्याय आहे ए प्रथमा, पर्याय बी तृतीया, पर्याय सी चतुर्थी आणि पर्याय डी पंचमी. तर याचं उत्तर आहे पर्याय ए प्रथमा. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, आशा तिकडे गेली यामध्ये कोणता भाव आहे हे ओळखा. तर पर्याय आहे ए सकर्म कर्तरी, बी अकर्म कर्तरी, सी अकर्म भाव व डी कर्मणी भाव. तर याचं उत्तर आहे अकर्मणी कर्तरी म्हणजेच ऑप्शन बी. त्यानंतर प्रश्न क्रमांक नववा, साखरविडा हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर यामध्ये पर्याय आहेत पर्याय ए मध्यम पदलोपी, पर्याय बी कर्मधारय, पर्याय सी समाहार द्वंद्व आणि पर्याय डी बहुव्रीही. तर याचं उत्तर आहे समाहार द्वंद्व. प्रश्न क्रमांक दहा बघूयात, तिचे जीवन उदास झाले या वाक्यातील काळ ओळखा. पर्याय आहे पूर्ण वर्तमान काळ, पर्याय बी पूर्ण भूतकाळ, पर्याय सी पूर्ण भविष्यकाळ आणि पर्याय डी अपूर्ण भूतकाळ. तर याचे उत्तर आहे पूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, खालील प्रश्नार्थी वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात करा. जगी सर्व सुखी असं कोण आहे? तर पर्याय आहेत ए कोणी आहे का जगात सर्व सुखी, पर्याय बी जगात सुखी सर्वच आहेत, पर्याय सी जगात सर्व सुखी असं कोणी नाही आणि पर्याय डी कोण आहे जगात सर्व सुखी. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रम पर्याय सी जगात सर्वसुखी असं कोणी नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारवा, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. यामध्ये पर्याय आहेत पर्याय ए दुधात मीठ घोलणे, पर्याय बी दूध नासवणे, पर्याय सी एखाद्या बसलेल्या घडीचा विचका करणे आणि पर्याय डी दूध आणि पाणी वेगळे करणे. तर याचे उत्तर आहे पर्याय सी एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. प्रश्न क्रमांक तेरा, दूरदर्शनवरील ती मालिका तितकीशी चांगली नव्हती या वाक्याचे होकारार्थी वाक्य करा. तर पर्याय आहे पर्याय ए दूरदर्शनवरील ती मालिका वाईट होती, पर्याय बी दूरदर्शनवरील ती मालिका समाधानकारक नव्हती, पर्याय सी दूरदर्शनवरील ती मालिका बरी होती आणि पर्याय डी दूरदर्शनवरील ती मालिका फारच वाईट होती. तर याचे उत्तर आहे पर्याय सी दूरदर्शनवरील ती मालिका बरी होती. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी जोड शब्द नसलेला शब्द ओळखा. तर यामध्ये पर्याय दिलेला आहे कामधंदा, भोळा भाबडा, चेष्टा मस्करी आणि गडद निळे. तर याचे उत्तर आहे पर्याय डी गडद निळे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, पद्यसुरावर म्हणण्याची पद्धत म्हणजे खालीलपैकी काय? पद्य सुरावर म्हणण्याची पद्धत म्हणजेच ऑप्शन दिलेले आहे कविता ए, पर्याय बी चाल, पर्याय सी गद्य, पर्याय डी गाणं. तर पद्य आपण सुरात म्हणतो तर ते एक प्रकारे गाणंच होतं, तर पर्याय डी हे उत्तर आहे गाणं. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक सोळावा, काळ ओळखा. मी उ मी उद्या अयोध्येला जाईन. तर पर्याय आहेत पर्याय ए साधा वर्तमान काळ, पर्याय बी साधा भूतकाळ, पर्याय सी साधा भविष्यकाळ आणि पर्याय डी अपूर्ण काळ. यामध्ये उत्तर आहे पर्याय सी साधा भविष्यकाळ. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक सतरा, टाकीचे घाव सोसल्याशिवाय रिकामी जागा येत नाही हे म्हण आहे. तर याचे उत्तर सर्वांना माहीतच असेल, तरी पर्याय सांगतो. पर्याय ए मूर्ती, पर्याय बी देवपण, पर्याय सी देवीपणा आणि पर्याय डी श्रेष्ठत्व. तर याचे उत्तर आहे पर्याय बी देवपण. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक अठरा, पुढील वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? अबब काय प्रचंड इमारत ही. तर पर्याय आहेत पर्याय ए विधानार्थी, पर्याय बी प्रश्नार्थी, पर्याय सी उद्गारवाचक आणि पर्याय डी आज्ञार्थी. तर याचे उत्तर आहे पर्याय सी उद्गारवाचक. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक एकोणावीस, उपसर्गाच्या संदर्भात योग्य विधान कोणते?
तर पर्याय आहे ए उपसर्गाचा स्वतंत्रपणे उपयोग होतो, पर्याय बी उपसर्गाचा स्वतंत्रपणे उपयोग होत नाही, पर्याय सी उपसर्गाचा क्वचित स्वतंत्रपणे उपयोग होतो आणि पर्याय डी उपसर्ग निरुपयोगी असते. तर याचं उत्तर आहे पर्याय बी उपसर्गाचा स्वतंत्रपणे उपयोग होत नाही. बघूयात प्रश्न क्रमांक वीस, कौमुदी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर पर्याय आहेत पर्याय ए कुमारिका, पर्याय बी चांदणे, पर्याय सी कमळ आणि पर्याय डी कोमल. तर याचे उत्तर आहे पर्याय बी चांदणे, म्हणजे समानार्थी शब्द कौमुदी हा याचा आहे. तर आता बघूयात प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस, स्नेहाने अंगणात सुंदर रांगोळी काढली. तर यामध्ये नाम ओळखा, काय नाम आहे? तर पर्याय आहे ए विशेष विशेष नाम, पर्याय बी सामान्य नाम, पर्याय सी भाववाचक नाम आणि पर्याय डी यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे पर्याय ए विशेष नाम. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक बावीस, विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए विंचवाला घर नसल्याने त्याला पाठीवर जाणे किंवा विंचवाला घर नसल्यामुळे त्याला पाठीवर बिऱ्हाड घेऊन फिरावे लागते, पर्याय ए झाला. त्यानंतर पर्याय बी आहे बिऱ्हाड घेऊन फिरावे लागणे, पर्याय सी गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे, पर्याय डी गरजेपुरत्या गोष्टी न घेता फिरणे. तर याचे उत्तर आहे गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे, ऑप्शन सी. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक तेवीस, ही म्हण आहे काखेत रिकामी जागा आणि गावाळा वळसा. तर याचे उत्तर साहजिकच आपल्याला माहीत असेलच, तरीसुद्धा मी याचे पर्याय सांगतो. ऑप्शन ए घागर, ऑप्शन बी कडसा, ऑप्शन सी पडसा आणि ऑप्शन डी पैसा. तर याचे उत्तर आहे काखेत कडसा आणि गावाला वळसा, ऑप्शन डी. तर बघूयात प्रश्न क्रमांक चोवीस, प्रियंकाने मनापासून अभ्यास केला म्हणून तिला यश मिळाले. वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? तर यामध्ये प्रकार दिले आहेत बघा. ऑप्शन ए समुच्चय बोधक, ऑप्शन बी विकल्प बोधक, ऑप्शन सी परिणाम बोधक आणि ऑप्शन डी स्वरूप बोधक. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी परिणाम बोधक. आता बघूयात प्रश्न क्रमांक पंचवीस, ससेमिरा लावणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहेत ए नको असलेली गोष्ट करण्याचा तगादा लावणे, ऑप्शन बी सस्याने मिरे खाणे, ऑप्शन सी तिखट लागल्याने सुसू आवाज करणे व ऑप्शन डी ससा भाजणे मिरे लावून खाणे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन ए नको असलेली गोष्ट करण्याचा तगादा लावणे. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य आहे मला वेळ नाही म्हणून मी गावाला जाणार नाही. तर यामध्ये ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए केवल वाक्य, ऑप्शन बी मिश्र वाक्य, ऑप्शन सी संयुक्त वाक्य आणि ऑप्शन डी गौण वाक्य. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी संयुक्त वाक्य. आता बघूयात प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालील शब्दातील कटिबद्ध या अर्थाचा शब्द ओळखा. तर ऑप्शन आहेत ऑप्शन ए कंबर कसलेला, ऑप्शन बी कंबरपट्टा, ऑप्शन सी मेखला, ऑप्शन डी कटाव. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी मेखला. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक सत्तावीस, मतिभ्रंश होणे म्हणजे काय? ऑप्शन ए बुद्धी चालणे, ऑप्शन बी वेडे होणे, ऑप्शन सी बुद्धिभ्रंश होणे आणि ऑप्शन डी भांडण होणे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी बुद्धिभ्रंश होणे. आता बघूयात प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? तर यामध्ये चार ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए शारीरिक, ऑप्शन बी पीक पाणी, ऑप्शन सी सामुदायिक आणि ऑप्शन डी संयुक्त. तर यामध्ये अशुद्ध हा शब्द ऑप्शन डी आहे, संयुक्तिक हा चुकीचा शब्द किंवा अशुद्ध शब्द आहे. तर आता बघूयात प्रश्न क्रमांक तीस, त्याला पपई आवडते या वाक्यात तो तोला लागलेला ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तर यामध्ये सुद्धा आपल्याला विभक्तीच ओळखा लागेल. यामध्ये आहे ऑप्शन ए प्रथमा, ऑप्शन बी तृतीया, ऑप्शन सी द्वितीया आणि ऑप्शन डी चतुर्थी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी द्वितीया. तर त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक एकतीस. प्रश्न क्रमांक एकतीस, संकेतार्थी वाक्य ओळखा. ऑप्शन आहे ए पाऊस पडला आणि हवेत गारवा आला, ऑप्शन बी पाऊस पडला तर हवेत गारवा येईल, ऑप्शन सी हवेत गारवा येण्यासाठी पाऊस पडावा आणि ऑप्शन डी आहे हवेत गारवा येण्यासाठी मेघा पाऊस पाड. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी पाऊस पडला तर हवेत गारवा येईल. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक बत्तीस, योग्य शब्द निवडा. यामध्ये कवी दिलेला आहे, तर याचं ऑप्शन काय दिले ते बघूयात. ऑप्शन ए कवयित्री, ऑप्शन बी कवित्री, ऑप्शन सी कवयित्री, ऑप्शन डी कवयित्री.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कवयित्री. तर आता बघूयात प्रश्न क्रमांक तेहतीस, अहो किती छान खेळलास यामध्ये अधोरेखित शब्दाची जात ओळखा. यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए केवल प्रयोगी अव्यय, ऑप्शन बी उभयान्वयी अव्यय, त्यानंतर ऑप्शन सी क्रियाविशेषण अव्यय आणि ऑप्शन डी शब्दयोगी अव्यय. तर यामध्ये उत्तर आहे ऑप्शन ए केवल प्रयोगी अव्यय. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक चौतीस, काही पक्षी उडू शकतात या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा उपप्रकार कोणता? यामध्ये काही यावरती अधोरेखित केलेलं आहे. तर यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए संख्यावाचक विशेषण, बी कालवाचक विशेषण आणि सी अनिश्चित संख्यावाचक विशेषण आणि ऑप्शन डी सार्वनामिक विशेषण. तर यामध्ये उत्तर आहे ऑप्शन सी अनिश्चित संख्यावाचक विशेषण. म्हणजे याच्यामध्ये दिलेल्या काही म्हणजे काही संख्या दिलेली नसल्यामुळे हे अनिश्चित संख्यावाचक विशेषण आहे, ऑप्शन सी. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक पस्तीस, वाक्य पूर्ण झाल्यानंतर खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? ऑप्शन आहे ए अर्धविराम, ऑप्शन बी पूर्णविराम, ऑप्शन सी अनुस्वार, ऑप्शन डी अर्धचंद्र. तर याचे उत्तरसुद्धा आपल्याला माहीतच असेल. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी पूर्णविराम. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक छत्तीस, वाकडे पाऊल पडणे या वाक्याचा अर्थ सांगा. तर ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए वाट चुकणे, ऑप्शन बी सरळ न चालणे, ऑप्शन सी दुर्वर्तन करणे व ऑप्शन डी भलत्याच ठिकाणी पोहोचणे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी दुर्वर्तन करणे. आता बघूयात प्रश्न क्रमांक सदोतीस, नाकापेक्षा रिकामी जागा जड असणे हे म्हण आहे. तर याचे ऑप्शन दिलेले आहेत. ए ऑप्शन नथ, बी नथनी, ऑप्शन सी मोती, ऑप्शन डी दागिना. तर याचे उत्तर आहे नाकापेक्षा मोती जड होणे. आता बघूयात प्रश्न क्रमांक अडतीस, या ठिकाणी माझे काय काम प्रश्नार्थक चिन्ह. तर हे जे वाक्य आहे हे वाक्य काय आहे हे ओळखा. तर ऑप्शन दिलेले आहेत उद्गारवाचक ए, ऑप्शन बी नकारार्थी, ऑप्शन सी प्रश्नार्थी, ऑप्शन डी होकारार्थी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे प्रश्नार्थक, कारण प्रश्नार्थ चिन्ह इथं दिल्यामुळे साहजिकच हा ऑप्शन डी प्रश्नार्थी शब्द वाक्य आहे. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. यामध्ये पर्याय देण्यात आले आहेत. ऑप्शन ए भार, ऑप्शन बी नवरा, ऑप्शन सी कांत, ऑप्शन डी पत्नी. तर या भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द हा ऑप्शन डी म्हणजेच पत्नी हा आहे. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक चाळीस, मूंग गिळणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर याचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए काही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे, ऑप्शन बी मौन धारण करणे, ऑप्शन सी मूंग खाणे, ऑप्शन डी मुंगाचा स्वीकार करणे. तर यामध्ये उत्तर आहे ऑप्शन ए काही उत्तर न देता मुकाट्याने स्वस्थ बसणे. आता बघूयात प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, कृपण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द ओळखा. तर पर्याय आहेत ए उदार, बी कृतज्ञ, सी गरीब, डी अपूर्व. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए उदार. बघूयात प्रश्न क्रमांक बेचाळीस, इच्छिलेले वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. तर याचे पर्याय आहेत पर्याय ए कामधेनू, पर्याय बी कर्मणी प्रयोग, पर्याय सी देवगाय व शेवटचा डी पर्याय कल्पवृक्ष. तर आपल्याला लहानपणापासून माहीतच असेल की इच्छा, आपण जे इच्छा व्यक्त करतो आणि ते इच्छा आपली पूर्ण करण्यासाठी जे झाड आहे आपल्याला सांगितलं आहे, तर दंतकथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. तर ऑप्शन याचा आहे डी कल्पवृक्ष. आता बघूयात प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, विरुद्धार्थी शब्द ओळखा. उपकार हा शब्द आहे आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर ऑप्शन चार देण्यात आलेले आहे. त्यामध्ये ऑप्शन ए कृतज्ञ, ऑप्शन बी कृतज्ञ, ऑप्शन डी अपकार, ऑप्शन डी अनुदार. तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी अपकार. आता बघूयात प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, आणि हे कोणते अव्यय आहेत? यामध्ये चार ऑप्शन आहेत. ऑप्शन ए विकल्पबोधक, ऑप्शन बी परिणामक बोधक आणि ऑप्शन सी संकेतबोधक, त्यानंतर ऑप्शन डी समुच्चय बोधक. तर याचे उत्तर आहे समुच्चय बोधक, ऑप्शन डी. त्यानंतर बघूयात प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मुलांनी अभ्यास करावा या वाक्याचे आज्ञार्थी वाक्य तयार करा. पर्याय आहेत पर्याय ए मुलांना मुलांनो अभ्यास करा, पर्याय बी मुले अभ्यास करतात, पर्याय सी मुलांनी अभ्यास केला आणि पर्याय डी मुले अभ्यास करत नाहीत. तर याचं उत्तर आहे पर्याय ए मुलांनो अभ्यास करा. आता बघूयात प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, मी देशाचा पंतप्रधान झालो तर.
या वाक्याला विधानार्थी वाक्य तयार करा. तर ऑप्शन आहेत, ऑप्शन ए मी देशाचा पंतप्रधान होईल, ऑप्शन बी मला देशाचा पंतप्रधान होण्याची इच्छा आहे, ऑप्शन सी मी देशाचा पंतप्रधान झालो नाही, ऑप्शन डी मी देशाचा पंतप्रधान होईन का. तर याचे उत्तर आहे ऑप्शन बी मला देशाचा पंतप्रधान होण्याची तीव्र इच्छा आहे. नंतर बघूयात प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. यामध्ये दोन शब्दांमिळून एक हा परोपकारी हा शब्द बनलेला आहे. तर जे बरोबर उत्तर आहे ते आपल्याला द्यायचे आहे. तर यासाठी पर्याय चार दिण्यात आले आहेत. पर्याय ए परोप अधिक कारी, पर्याय बी पर अधिक उपकारी, पर्याय सी परी अधिक पराकी, त्यानंतर पर्याय डी फोड होत नाही, म्हणजे या शब्दाची फोड होऊ शकत नाही. हा असे हे चार पर्याय आहेत. यातील बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पर अधिक उपकारी. आता बघूयात प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. खालील प्रश्नार्थी वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात करा. तर वाक्य आहे जगी सर्व सुखी असं कोण आहे, प्रश्नार्थी चिन्ह आहे आणि याचं विधानार्थी आपल्याला वाक्य तयार करायचं आहे. तर यामध्ये चार ऑप्शन आहेत. ऑप्शन ए कोणी आहे का जगात सर्व सुखी, ऑप्शन बी जगात सुखी सर्वच आहेत, ऑप्शन सी जगात सर्व सुखी असं कोणी नाही आणि ऑप्शन डी कोण आहे जगात सर्व सुखी. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी जगात सर्व सुखी असं कोणी नाही. तर आता बघूयात प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलते तेव्हा कोणता प्रयोग होतो? तर यामध्ये चार पर्याय आहेत. पर्याय ए अकर्म कर्तरी, पर्याय बी सकर्म कर्तरी, ऑप्शन सी कर्मणी आणि ऑप्शन डी भाव किंवा भावे. तर याचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग, ऑप्शन सी. आणि आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर याचे पर्याय आहेत. पर्याय ए चांदीच्या विटेचे चमचे बनवणे, ऑप्शन बी चमच्याने दूध पाजणे, ऑप्शन सी गर्भश्रीमंत असणे व शेवटचा पर्याय ऑप्शन डी मौल्यवान वस्तू वापरणे. तर याचे उत्तर आहे ऑप्शन सी गर्भश्रीमंत असणे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे एक ते पन्नास प्रश्नांचे मराठी विषयासंबंधीचे प्रश्न बघितले आहेत. या व्हिडिओप्रमाणेच आता तीन व्हिडिओ मी पुन्हा बनवणार आहे, म्हणजेच पन्नास गुणिले चार म्हणजे दोनशे प्रश्न तुम्हाला सर्वांसाठी उपलब्ध राहतील. त्यानंतर अंकगणित आणि जे सामान्य ज्ञान किंवा इंग्रजी विषयाचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्हाला मी लवकरच उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.